नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाची घोषणा झाल्यापासून प्रेक्षकांच्या मनात खूप उत्सुकता निर्माण झाली होती. 20 वर्षापूर्वी आलेल्या नवरा माझा नवसाचा या सिनेमाचा हा सिक्वेल आहे. या चित्रपटाचा टीजर व ट्रेलरला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. तर आता हा बहुप्रतिष्ठित चित्रपट अखेर प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाने पहिल्या दिवशी किती कमाई केली असेल याची आकडेवारी समोर आली आहे. शुक्रवारी 20 सप्टेंबरला राष्ट्रीय चित्रपट दिन होता. याच दिवशी नवरा माझा नवसाचा 2 हा प्रदर्शित झाला. राष्ट्रीय चित्रपट दिन असल्याने प्रेक्षकांना कोणताही सिनेमा फक्त 99 रुपयात पाहण्याची संधी होती. याच ऑफरचा फायदा सचिन पिळगावकर दिग्दर्शित नवरा माझा नवसाचा 2ला देखील झाला आहे. शुक्रवारी प्रदर्शित झालेल्या सगळ्या चित्रपटांचे शो 80 ते 90% हाऊसफुल असल्याचं पाहायला मिळालं. नवरा माझा नवसाचा 2 पाहण्यासाठी प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती. नवा नवस आणि ST ऐवजी रेल्वेचा प्रवास या चित्रपटात दाखवण्यात आला आहे. इंडस्ट्री ट्रॅकर सॅकनिकने दिलेल्या माहितीनुसार नवरा माझा नवसाचा 2 ने प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी 2 कोटी रुपयाची कमाई केली आहे. चित्रपटाच्या टीमने अद्याप अधिकृतपणे आकडेवारी शेअर केलेली नाही, पण मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, नाशिक, सांगली या जिल्ह्यांमध्ये या चित्रपटाला प्रेक्षकांनी जबरदस्त प्रतिसाद दिला आहे. परिणामी चित्रपटाने चांगली ओपनिंग केली आहे. सुश्रिया चित्र या निर्मिती संस्थेची निर्मिती असलेल्या नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाची निर्मिती, कथा, पटकथा आणि दिग्दर्शन सचिन पिळगावकर यांनी केलं असून संवाद संतोष पवार यांचे आहेत. अभिनेते सचिन पिळगावकर, अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर, महाराष्ट्र भूषण अशोक सराफ, स्वप्नील जोशी, हेमल इंगळे, निर्मिती सावंत, वैभव मांगले आणि सिद्धार्थ जाधव अशी दमदार स्टार कास्ट या चित्रपटात पाहायला मिळत आहे. तर नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट तुम्हाला आवडला का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा.